नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवर तुमचे परत एकदा मनापासून स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी कशी बनवली हे दाखवणार आहे. अगदी खमंग आणि कुरकुरीत बनवली आहे ही वडी. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आज मी तुम्हाला कोथिंबीर वडी कशी बनवली हे दाखवणार आहे. कोथिंबीर वडी बनवायला मी ही कोथिंबीर स्वच्छ धुवून चिरून घेतली. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी मी इथं एक वाटी भरून बेसन घेतले. ही छोटी एक वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलं, लाल मिरची पावडर, हळद, हा गरम मसाला आणि एक चमचा मी तीळ घेतले. हे तर मी दहा बारा लसूण पाकळ्या आणि अर्धा चमचा जिरे घेतले. आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. हे मी लसूण आणि जिरे वाटून घेतले, तर हे मी याच्यात टाकून घेते. हे एक चमचा लाल तिखट, तुम्ही हिरवी मिरचीचा पण वापर करू शकता. हे अर्धा चमचा हळद आणि हा अर्धा चमचा गरम मसाला आणि तीळ आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता हे बेसन घालून घ्यायचं आणि ज्वारीचं पीठ टाकायचं. ज्वारीच्या पिठामुळे वडी कुरकुरीत बनते. हे अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आणि थोडा पाण्याचा शिरकावा मारून हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं. तर हे पहा, अशा प्रकारे घट्ट असा ह्या पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा. हे पीठ मळताना पाण्याचा वापर जास्त नाही करायचा, जमेल तेवढं कोथिंबीरमध्येच हे पीठ मळून घ्यायचं आणि नंतर अगदी थोडंसं पाणी टाकून ह्याचा गोळा तयार करायचा. हे पहा, तेलाचा हात घेऊन ह्याचे अशा प्रकारे रोल करून घ्यायचे. आता हे कोथिंबीरचे रोल मी उकडायला ठेवते. इथं मी चाळणीला तेल लावून घेतले आणि त्यात हे कोथिंबीरचे रोल ठेवून घेतलेत आणि गॅसवर कढई ठेवून त्याच्यात हे रोल मी उकडायला ठेवलेत. आता मी ह्याच्यावर झाकण ठेवून हे पंधरा ते वीस मिनिटं रोल उकडून घेणार आहे. हे पहा, पंधरा ते वीस मिनिट झाल्यानंतर हे कोथिंबीरचे रोल असे छान शिजलेले आहेत.
आता हे अजून दहा पंधरा मिनिट असेच थंड होण्यासाठी ठेवायचे आणि थंड झाल्यानंतरच कट करायचे. हे पहा, पंधरा ते वीस मिनिटांनंतर हे कोथिंबीरचे रोल पूर्णपणे थंड झालेत. आता मी ह्याच्या वड्या कापून घेते. हे रोल पूर्णपणे थंड झाल्यानंतरच ह्याच्या वड्या कापायच्या, म्हणजे चांगल्या कापल्या जातात, नाहीतर गरम असताना कट केल्या तर ते त्याचे तुकडे होतात. हे पहा, ह्या आकारात मी ह्या अशा वड्या कट करून घेतल्यात. आता मी ह्या तळून घेते. इथं मी कढईत तेल गरम करायला ठेवलंय आणि मी आता ह्या वड्या तळून घेते. हे पहा, अशा प्रकारे मी ह्या वड्या तळून घेतलेत. आता मी राहिलेल्या पण सगळ्या वड्या तळून घेते. ह्या कोथिंबीरच्या वड्या वाफवताना पण छान म्हणजे उकडून घ्यायच्या, नाहीतर वड्या नाही उकडल्या तर ह्याचे तुकडे पडतात आणि वड्या चांगल्या बनत नाहीत. तर हे पहा, अशा प्रकारे ही माझी कोथिंबीर वडी तयार झालेली आहे. तुम्हाला ही माझी कोथिंबीर वड्यांची रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि तुम्ही पण नक्की बनवून बघा. आणि रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.